मित्रांनो, आता ठरलं तर मग मालिकेत लवकरच खलनायिका पाहायला मिळणार आहे. त्यात थोडं तथ्य आहे, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर ठरलं तर मग मालिकेतली जी प्रियाला आता अटक झाली आहे. मग आता पहिल्यांदा तर कारस्थान करताना आपल्याला प्रिया बघायला मिळत होती. तर मग आता कोण असणार आहे जो कारस्थान करणार आहे या मालिकेत आपल्याला जो दिसणार आहे? तर आता ठरलं तर मग मालिकेत आपल्याला अस्मिता ही थोडंफार कारस्थान करताना पाहायला मिळू शकते. तर आता आपल्याला हे सगळं होताना दिसणार आहे. पण ठरलं तर मग मालिकेत जास्त काही निगेटिव्ह होताना दिसणार नाही आहे. तर आपल्याला सायली हीच तन्वी आहे आणि बरेच काही असं रहस्य हे लवकरात लवकर उघडकीस येणार आहेत. तर आपल्याला मालिकेत खलनायिका ही दिसणार नसल्यामुळे आपल्याला सायली आणि अर्जुनच्या नात्यामध्ये एक रंजक वळण येताना पाहायला मिळणार.